महामेट्रो आणि आशियाई विकास बँक यांच्यात सामंजस्य करार. नागपूर मेट्रो प्रकल्प टप्पा-२साठी 1527 कोटींचे अर्थसहाय्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला चालना देण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून 1527 कोटी रुपयांचे 200 मिलियन डॉलर अर्थसहाय्य मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विधान भवनातील मंत्रिमंडळ सभागृहात या संदर्भात आज दिनांक 17 डिसेंबर रोजी करार करण्यात आला. या प्रकल्पामुळे नागपूर शहरासह परिसराच्या विकासाला आणखी गती मिळणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलंय. महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर आणि आशियाई विकास बँकेच्या संचालक मिओ ओका यांनी अर्थसहाय्याच्या करारावर सह्या केल्या. नागपूर मेट्रो रेल टप्पा प्रकल्पाचा 2साठी आशियाई विकास बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक यांच्याकडून एकूण 3586 कोटी रुपयांचा वित्तपुरवठा करण्यात येणार आहे. त्यापैकी 1527 कोटी रुपये आशियाई विकास बँकेकडून मिळणार असून त्यासंदर्भातील करार आज करण्यात आला. महामेट्रोला हा वित्तपुरवठा जपानी येन या चलनामध्ये मिळणार आहे. त्यामुळे या कर्जावर तुलनेनं कमी व्याज द्यावं लागणार आहे. महामेट्रोला या कर्जाची रक्कम केंद्रीय गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाच्या माध्यमातून उपलब्ध केली जाणार आहे. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, सचिव श्रीकर परदेशी, विविध विभागांचे सचिव, आशियाई विकास बँकेचे विषय तज्ज्ञ यांच्यासह महामेट्रोचे संचालक SP Anil Kumar Kokate, संचालक वित्त हरेंद्र पांडे आदी उपस्थित होते. ABS media टाइम्ससाठी किशोर शेंडे, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.